नमस्कार. गुरुचरित्र सप्ताह लवकरच सुरू होणार आहे. गुरुचरित्र सप्ताह अठ्ठावीस डिसेंबर ते पाच डिसेंबरपर्यंत आहे. हा ग्रंथ पाचवा वेद मानला गेला आहे. या सप्ताह काळात आपण पारायण करत असतो. सप्ताह काळात दत्त महाराजांच्या सात्विक लहरी खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात. या सात्विक लहरी आपल्यापर्यंत पोचाव्यात म्हणून आपण पारायण करत असतो. पारायण करावं. पारायण तुम्ही कधीही करू शकता. पारायणाची सुरुवात अमावस्येपासून करत नाही आणि सांगताही करत नाही. पारायण सात दिवस केलं जातं. पारायणाची सांगता आठव्या दिवशी केली जाते. पारायण तुम्ही आधीही करू शकता. ज्या घरात पारायण केलं जातं त्या घरात साक्षात दत्त महाराज वास करत असतात. गुरुचरित्र पारायण कसं करावं, पारायणाच्या नियम अटी कोणत्या याबद्दलची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. व्हिडिओ अवश्य बघा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.